राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही संपली आहे. विविध विकास कामांना गती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही आयोजित करण्यात आली होती. बैठक संपलेली आहे. या बैठकीमध्ये विविध विकास कामांना या ठिकाणी आता गती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात दुग्ध विकासाला गती देणार आहे. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम आणि देवस्थानच्या जमिनी वर्ग एक करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अनेक विकास कामांना गती देण्याचा या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. यंत्रमागांना अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट ही ठेवण्यात आली. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शिथिल करण्यात येणार. सहा हजार किलोमीटर रस्त्यांचे डांबरीकरणाऐवजी सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचे आदेश देण्यात आले, निर्णय घेण्यात आलेला आहे. सुधारित सदतीस हजार कोटी खर्चास मान्यता देण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही बोलावण्यात आली होती. महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. विकास कामांना गती देणार असल्याचा निर्णय यामध्ये घेण्यात आलाय. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, काय अधिकची माहिती? राज्य मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे, विविध विकास कामं आहेत, त्यांना गती देण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलाय. काय अधिकची माहिती?
आपण तर राज्य मंडळाची बैठक ही पार हे बैठकीला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र.
काही तांत्रिक अडचणींमुळे मनोज यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. विविध विकास कामांना गती देणार असल्याचं या बैठकीमध्ये सांगण्यात आलेलं आहे, निर्णय घेण्यात आलेला आहे. अनेक रस्ते बांधकाम असतील, या ठिकाणी प्रकल्प असतील, यांना या विकास कामांना विविध गती देण्याचं काम हे जलद गतीने व्हावं असा निर्णय आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या बैठकीला मुख्यमंत्र्यांसह दोन्ही मुख्यमंत्री हे उपस्थित होते. मंत्रिमंडळ या ठिकाणी उपस्थित होतं आणि या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपलेली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात दुग्ध विकासाला गती देणार असल्याचं सांगण्यात आलंय. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम आणि देवस्थानच्या जमिनी वर्ग एक करण्याचा निर्णय घेण्यात आला. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडलेत. मनोज, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण बघितलं राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही आता संपन्न झालेली आहे. या बैठकीत आपण बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते. या बैठकीमध्ये आठ विषयावरती निर्णय निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आपण पहिला निर्णय आपण बघितला तर विदर्भ मराठवाड्यामध्ये दुग्ध विकासाला गती दिली गेली आहे. यामध्ये आपण बघितलं एकशे एकोणपन्नास कोटी मान्यता देण्यात आलेली आहे. तसंच आपण बघितलं मराठवाड्यातील खालसा झालेला वर्ग दोन इनाम व देवस्थानच्या जमिनी वर्ग एक करण्याचे निर्णय घेण्यात आलेले आहे. त्यामुळे लाखो लोकांचा आणि नागरिकांचा यामध्ये लाभ होणार आहे. तसंच आपण बघितलं डेक्कन कॉलेज गोखले अर्थशास्त्र व राज्यशास्त्र संस्था टिळक महाराष्ट्र विद्यापीठातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना ही सुरू करण्यात येणार आहे. तसंच बघितलं तर यंत्रमागना अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट देखील शिथिल करण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं शासकीय खाजगी वैद्यकीय महाविद्यालयाच्या निवृत्त अध्यापकांना ठोक मानधन हे देण्यात येणार आहे. तसंच आपण बघितलं सहा हजार किलोमीटरचे रस्त्याचे डांबरीकरण ऐवजी सिमेंट कॉन्क्रिटीकरण सुधारित सदतीस हजार खर्चास मान्यताही देण्यात आलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे नगराध्यक्षाच्या कालावधी.
नक्कीच मनोजजी, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.